नमस्कार विद्यार्थी बालमित्रांनो, Priyas Teachingमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या भागामध्ये आपण इयत्ता चौथीच्या पाठ्यपुस्तकातील परिसर अभ्यास भाग 1 या पुस्तकातील सजीवांचे परस्परांशी नाते, पान नंबर आहे 7. पुढे जाण्या अगोदर आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका, म्हणजे पुढच्या भागाचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत जातील. चला तर विद्यार्थी बालमित्रांनो, आज आपण परिसर अभ्यास भाग 1 मधील घटक 2 सजीवांचे परस्परांशी नाते याचा अभ्यास करू. चला तर बालमित्रांनो, पुढील कोडे तुम्ही नक्की सोडवू शकाल. तर कोडे काय आहे ते आपण पाहू. ऐन दुपारी मिळे सावली, तेथे थोडा थांब, झाड जुने खोड मोठे, दाढी त्याची लांब. तर शेजारी इथे चित्र पहा. या चित्रामध्ये तुम्हाला काय दिसत आहे? खोड मोठे दिसत आहे आणि दुपारची सावली कोणत्या झाडापासून मिळते? त्याचबरोबर झाड जुने आहे, खोड मोठे आणि दाढी मोठी, दाढी म्हणजे पारंब्या, म्हणजे हे झाड वडाचे आहे. तर याचे उत्तर आहे वडाचे झाड. या कोड्याचे उत्तर अगदी सोपे आहे. आता पुढे पाहू. सांगा पाहू. परिसरातल्या अनेक वनस्पती निरनिराळ्या कारणासाठी आपल्या उपयोगी पडतात. पुढे काही वनस्पतीची नावे दिली आहेत, त्यांची पाने आपण कशासाठी वापरतो ते सांगायचं आहे. 1. नागवेल. नागवेल म्हणजे विड्याचे पान असते ते, त्याचे पानं आपण पचन सुधारण्यासाठी, त्याचबरोबर सर्दी खोकला कमी येण्यासाठी त्याचा उपयोग होतो. पळस. पळसाच्या पानाचा उपयोग, त्याचा उपयोग पत्रावळी आणि द्रोण बनवण्यासाठी करतात. 3. मेथी. मेथीच्या पानांचा उपयोग पालेभाजी म्हणून आपण खाण्यासाठी त्याचा उपयोग होतो. सूज कमी करण्यासाठी त्याचा उपयोग होतो. त्यानंतर आडोसा. आडोसा यांच्या पानाचा उपयोग सर्दी खोकला यासाठी औषध म्हणून आडोसाच्या पानांचा उपयोग केला जातो. 5 नंबर कडीलिंब. कडीलिंब याच्या पानाचा उपयोग औषधी वनस्पती म्हणून केला जातो. त्वचारोग आणि उष्णता कमी करण्यासाठी या पानांचा उपयोग होतो. पुढे सजीवांच्या गरजा परिसरातून पूर्ण होतात. अन्न, पाणी, हवा, वस्त्र आणि निवारा अशा अनेक गरजा माणसाच्या असतात. आपल्या या गरजा परिसरातूनच पूर्ण होतात. तर आपल्या मुख्य गरजा कोणत्या? तर अन्न, पाणी, हवा, त्याचबरोबर वस्त्र आणि निवारा म्हणजे राहणे, या आपल्या मुख्य गरजा आहेत. या मुख्य गरजा आपल्या परिसरातूनच आपण पूर्ण करून घेत असतो. अन्न, पाणी, हवा या गरजा तर सर्वच सजीवांच्या आहेत. सर्व सजीवांच्या म्हणजे प्राणी, वनस्पती सर्वांच्या या गरजा आहेत. परिसरातून या गरजा पूर्ण होतात. पण प्रत्येक प्रकारच्या सजीवांच्या गरजामध्ये फरक असतो. प्रत्येक सजीवाची गरज ही वेगळी असते, कमी जास्त असते. उंदीर दिवसभरात जेवढे पाणी पितो तेवढ्या पाण्याने हत्तीची एका वेळची ताणही भागणार नाही. हत्ती मोठा आहे, त्याची ताणही मोठी. उंदीर लहान आहे, त्याची ताणही लहान असणार. उंदराला कमी पाणी लागणार आणि हत्तीला जास्त पाणी लागणार. समजलं बालमित्रांनो? आता पुढे पाहू थोडी गंमत. फुलामधल्या गोड मकरंदावर फुलपाखरू आपली भूक भागवतो. तसेच बेडकाला जमेल का? तर फुलपाखराची भूक मकरंदाने भागत असते, पण बेडकाची भूक वेगळी. बेडूक किडे खातो, कीटक खातो. म्हणजेच प्रत्येकाची गरज वेगवेगळी. शेळी झाडाचा पाला खाते म्हणून वाघ खाईल का? तर शेळी ही शाकाहारी आहे, वाघ मांसाहारी आहे. वाघाला मांसच लागते. मासे पाण्यात श्वसन करू शकतात म्हणून कबूतर तसे करू शकेल का? तर मासे हे पाण्यात राहणारे प्राणी आहेत, त्यांना पाण्याशिवाय ते जगू शकत नाहीत. पण कबूतर पाण्यात जगू शकणार नाही, ते आकाशातच भरारी मारणार. पानकणीस पाण्यात वाढते म्हणून लिंबू आणि वांगे पाण्यात वाढतील का? तर नाही. पानकणीस हे पाण्यातील वनस्पती आहे, लिंबू आणि वांगे जमिनीवर वाढतात. सांगा पाहू, पाणी सोडून जमिनीवर राहायला जायचे असे माशांनी ठरवले ते त्यांना जमेल का? तर नाही. याचे उत्तर आहे नाही, कारण मासे पाण्याशिवाय जगू शकत नाहीत. करून पहा. हिंगाच्या 2 रिकाम्या डब्या घ्या, त्यांना 1 आणि 2 असे क्रमांक द्या. या ठिकाणी दाखवलेले आहे बा. त्या पाऊण भरतील इतकी माती त्यात टाका. बिया पेरण्यासाठी पाणी घालून माती पुरेशी ओली करून घ्यायची. त्याच्यामध्ये माती घालून थोडं पाणी घालून ओली करून घ्यायची माती. या 2 डब्या दिसत आहेत पहा. मोड आलेल्या मटकीच्या 2-3 बिया त्या दोन्ही डब्यामध्ये टाकायच्या. दोन्ही डब्यामध्ये मोड आलेल्या धान्याच्या 2-3 बिया टाकायच्या. क्रमांक 1च्या डबीला रोज फक्त 1-2 चमचे पाणी द्या आणि क्रमांक 2च्या डबीला रोज 4 वेळा 4 चमचे पाणी द्या. तर 1 नंबरच्या डबीला वेगळे सांगितलेले आहे पाणी द्यायला आणि 2 नंबरच्या डबीला वेगळे पाणी द्यायला सांगितलेले आहे. तुम्हाला काय आढळून येईल तर त्याचे निरीक्षण तुम्ही करायचं आहे. क्रमांक 1च्या डबीतील रोप नीट वाढले आहे, पण क्रमांक 2च्या डबीतील रोप कुजायला सुरुवात झाली. तर इथे पहा, चित्रामध्ये दाखवलेलं आहे, 1चे रोप चांगले वाढलेले आहेत आणि 2चे रोप हे गळून कुजून पडलेले आहे. यावरून काय उलगडते? ज्या वनस्पती पानवनस्पती नाहीत त्या पाणथळ जागी जगू शकत नाहीत. म्हणजे जास्त पाणी त्या ज्या वनस्पती पानवनस्पती नाहीत त्यांना जास्त पाणी चालत नाहीत. गरजेपेक्षा जास्त पाणी मिळाले तर त्या कुजतात. या उदाहरणावरून आपल्या लक्षात आले आहे. वाघाचीच पहा ना, वाघाच्या अंगावर पट्टी असतात. या ठिकाणी पहा, सावजासाठी वाघ गवतात दबा धरून बसतो, पण अंगावरच्या पट्ट्यामुळे सावजाला वाघाचा पत्ता लागत नाही. या पट्ट्यांमुळे वाघाचा पत्ता कोणालाही लागत नाही. शिवाय गवताळ प्रदेशात हरणे, नीलगाई, गवे असे प्राणी असतात. भूक लागली की ते खाऊन वाघ आपली भूक भागवतात. त्याचबरोबर गवताळ प्रदेशात हरणे, नीलगाई, गवे यासारखे प्राणी असतात. ते प्राणी खाऊन वाघ आपली भूक भागवतो, म्हणजे त्यांना पूरक वातावरण मिळते. उन्हाळ्यातसुद्धा आटणार नाही असा पाणवठा जवळपास असावा लागतो. म्हणजे त्या ठिकाणी आटणार नाही, कधीच आटणार नाही, 12 महिने पाणी असेल असा पाणवठा म्हणजे तळे वगैरे असावे लागते. या प्रदेशात घनदाट झाडी, उंच गवत किंवा डोंगरातील गुहा असाव्या लागतात. त्या ठिकाणी घनदाट झाडे असायला लागते, म्हणजे त्या वाघांना लपून बसण्यासाठी किंवा उंच गवत असावे लागते. त्याचबरोबर गुहा असावी लागते, जेथे वाघाला आडोसा मिळू शकेल किंवा लपून बसता येईल. पाणी पिणारा वाघ, त्याचबरोबर गवतात लपून बसणारा वाघ, झाडीत लपून बसणारा वाघ, हरणाची शिकार करणारा वाघ असे चित्र दाखवलेले आहेत. म्हणजे वाघाला पूरक असे वातावरण असेल तरच वाघ तिथे राहू शकतो. सांगा पाहू, रेशीम माणसाला कुठून मिळते? तर रेशमी किड्यापासून माणसाला रेशीम मिळते. त्यानंतर झाडांचा उपयोग माकडाला कसा होतो? तर माकडाला झाडांची फळे खाण्यासाठी, पाने खाण्यासाठी, निवाऱ्यासाठी तसेच शिकाऱ्यापासून बचाव करण्यासाठी होतो. झाडांचा उपयोग पक्ष्यांना कसा होतो? तर पक्ष्यांना अन्नासाठी, निवाऱ्यासाठी, घरटे बांधण्यासाठी होतो. पुढचा प्रश्न, वाळवीने झाड पोखरले तर काय होईल? वाळवीने झाड पोखरले तर ते झाड कमकुवत होईल आणि कधीही पडू शकते. आपल्या काही गरजा पूर्ण व्हाव्यात म्हणून माणूस विविध प्राणी पाळतो. पाळलेल्या प्राण्यांना अपार माया करतो. पाळलेल्या प्राण्यांची तो नीट काळजी घेतो, त्यांना खाऊ पिऊ घालतो. प्राणी आजारी पडले तर त्यांच्यावर उपचार करतो. तर माणूस प्राणी आपल्या गरजा पूर्ण करण्यासाठी पाळतो, त्यासाठी त्याला माया देखील लावतो. पाळलेल्या प्राण्यांची नीट काळजी घेतो, त्यांना खाऊ पिऊ घालतो, आजारी पडलं तर त्यांच्यावर उपचारसुद्धा करतो. तर त्याचबरोबर या प्राण्याकडून या माणसाला अनेक गोष्टी मिळतात. त्यांना दूध दुभते, मासे, अंडी असे अन्नपदार्थ मिळतात. काही प्राणी त्याला ओझी वाहण्यासाठी आणि गाड्या ओढण्यासाठी उपयोगी पडतात. शेतीसाठी कष्टाची कामे करण्यासाठी तो पाळीव प्राण्यांची मदत घेतो. कुत्रा घराची राखण करतो. मेंढ्यापासून माणसाला लोकर मिळते. पाळलेले प्राणी माणसाला देखील जीव लावतात. तर या प्राण्यांकडून माणसाला अनेक गोष्टी मिळतात, जसे दूध दुभते, मांस, अंडी मिळतात. त्याचबरोबर काही प्राणी ओझी वाहण्यासाठी, गाड्या ओढण्यासाठी, शेतीची कामे करण्यासाठी उपयोग होतो. कुत्र्याचा उपयोग घर राखण्यासाठी होतो. मेंढ्यापासून आपल्याला लोकर मिळते. पाळलेले प्राणी देखील माणसांना जीव लावतात. त्यामुळे माणसे पाळीव प्राणी पाळतात. समजलं?
माहीत आहे का तुम्हाला? तर आपण याचे वाचन करू. पाळीव प्राण्यांची विष्ठा देखील माणसाच्या उपयोगी पडते. गाई म्हशीच्या शेणापासून गोवऱ्या थापतात. गोवऱ्या ज्वलनशील पदार्थ आहे. ग्रामीण भागामध्ये अनेक ठिकाणी गोवऱ्या इंधन म्हणून वापरतात. गोवऱ्यांच्या ज्वलनाने धूर होतो. गाई म्हशींच्या शेणापासून गोबर गॅस नावाचा ज्वलनशील वायू तयार करतात. त्याच्या ज्वलनातून धूर होत नाही, तोही इंधन म्हणून वापरतात. अशा प्रकारे गोवऱ्यामुळे धूर होतो आणि त्याच्या गोबर गॅसमुळे धूर होत नाही. मातीची घरे लिंपण्यासाठी देखील शेणाचा वापर होतो. मातीची घरे लिंपण्यासाठी गाई म्हशीच्या शेणापासून शेणखत, तर शेळ्या आणि मेंढ्यांच्या लेंड्यापासून लेंडी खत मिळते. शेतकरी ते शेतीसाठी वापरतात. तर गाई म्हशींचे शेणखत आणि लेंडीखत खूप उपयोगी असते शेतासाठी, त्याचा उपयोग शेतकरी करत असतात. समजलं बालमित्रांनो? अशा प्रकारे आपल्या मुख्य गरजा परिसरातूनच पूर्ण होत असतात. परिसरातून आपल्याला बऱ्याच गोष्टी मिळत असतात. या ठिकाणी पहा, घोडे ओझे वाहण्यासाठी, त्याचबरोबर कुत्रा आहे, पाळीव प्राणी इथे दाखवलेले आहेत. या ठिकाणी दूध वाहून येणारा टँकर आहे, त्याचबरोबर कुत्रा, घर राखत असलेला कुत्रा, मांजर, उंदीर खाण्यासाठी त्याचा उपयोग होतो. समजलं बालमित्रांनो? अशा प्रकारे आज आपण प्राणी आणि वनस्पती यांच्या गरजा परिसरातून कशा पूर्ण होतात या उदाहरणादाखल आपण अभ्यास केलेला आहे.
त्याचे तुम्ही वाचन करायचे आहे.